शुभ दुपार युट्युब फॅमिली. हा पाऊस काही थांबायचं नाही. मला डॉगीना जेवायला घालायला उशीर होतोय, त्याच्यामुळे मी आता जॅकेट घालते आणि निघते. बाबू, मी येते लगेच जाऊन, जावंच लागणार आहे. किती पण पाऊस पडला ना तरी मला बाहेर जावं लागतं. चेन नाही लावत आहे बरोबर. कसं रे काढायचं याला? किटू, किटू, मी येते लगेच जाऊन. बिचारी वाट बघत बसतील तिकडे सर्व माझी. पिटी, ए मिठू, टाटा बाबू. पाऊस येतोय, आता जाते, कारण का मी मोबाईल बाहेर चालू करू शकत नाही पावसामधून, त्याच्यामुळे मला मोबाईल ठेवायला लागणार आहे आतमध्ये. बघूया केवढा पाऊस पडतोय तो. सिटी आहे घरी, त्याच्यामुळे दरवाजा उघडाच असतो आमचा. अरे बाबा, कसं खायला टाकणार मी यांना पावसामधून?
फलानि समर्पयामि। दक्षिणा दक्षिणा चढ़ा।
पाऊस पडतोय.
बोला धूपम दीपम नैवेद्यम।
थांबू का थोडा वेळ? चला, बाय बाय टाटा. कारण काय मोबाईल आहे ना ओला होईल, त्याच्यामुळे मी मोबाईल चालू करू शकत नाही. डॉगींचं जेवण आहे पिशवीमध्ये. मी आता जाते जेवण टाकायला. बाय बाय. इथून जायचं आहे.
नमः पार्वती पतये।
बाय बाय, टाटा. चला, शुभ दुपार युट्यूब फॅमिली.